घ्या. आणि मग अशा तुकोबारायचं जीवन जर आपण पाहिलं तर पाचच मुद्द्यात त्या ठिकाणी संक्षिप्त जीवन प्राप्त होतं. एक, संसारी जीवन ऐका. दोन, संकटग्रस्त जीवन. तीन, संत जीवन. चार, साधक जीवन आणि पाच, सिद्ध जीवन. तुकोबाराय याच्यातच आहे. संसारी जीवन लक्षात घ्या. आई वडील बोलोबा कनकाई साधुवृत्तीचे, घरात सावजी मोठा भाऊ कान्होबा महाराज साधुवृत्तीचे, देवाची निरपेक्ष सेवा, पांडुरंगाची वारी, पंढरीला जाऊन वारीच करायची पण काही मागायचं नाही, मनात सुद्धा येऊ द्यायचं नाही. ही परंपरा महाराज, या परंपरेत राहिलेले तुकोबा राय. चला, तुकोबारायचं सांगायलो मी. हो, महाराजाचं सांगितलं, तुकाराम महाराजाचं हो, वस्तुस्थिती. आणि मग आपण जर त्याचा विचार केला तर देवावर निष्काम प्रेम, घरात पंढरीची वारी आहे. आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत. महाराज, हे संसारी जीवन तुकोबारायचं होतं. चला, संकटग्रस्त जीवन, वयाच्या 13व्या वर्षी संपूर्ण जबाबदारी पडली प्रपंचाची. हो, आई वडील इहलोक सोडून त्या ठिकाणी निघून गेले, यात्रा संपवली. एक स्त्री रखुमाई नावाची त्या ठिकाणी धर्मपत्नी दुष्काळात समाप्त झाली, अन्न अन्न करता समाप्त झाली. लक्षात घ्या. मुलगा वारला, पोर मेले बरवे झाले, देवे माये विरहित केले. हा संतांची भावना आहे हो. मला वाटतं त्यांच्या विचाराशी आपला थोडा तरी खसखशी इतका जरी विचार जुळायला पाहिजे की नाही, मला सांगा.
नाही.
नाही तर काय करावं, किती कठीण झालं हे काम. चला, त्याच्यानंतर मोठा भाऊ सावजी, सावकारी घरात होती, ती सावकारी निघून गेली महाराज घरात, आणि प्रपंचामध्ये उदास अवस्था प्राप्त झाली. हे संकटग्रस्त जीवन आहे. तिसरं साधक जीवन आहे. साधक जीवनामध्ये कर्माला दोष देत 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 महाराज संसाराचा गाडा पुढे चालला. आज एक दिवस निघाला, उद्या निघाला, परवा निघाला, संसाराचा गाडा त्या ठिकाणी चालला. लक्षात घ्या, साधक जीवन आहे. पण या साधक जीवनात तुकोबारायांनी काय केलं, असं कल्पना केली की ज्ञानेश्वरीचे पारायण केले, नामदेवरायाच्या अभंगाचे गाथा पारायण केली महाराज, गाथ्यातले अभंग पाठ केले. आणि मोठ्या विद्वानांच्या मुखातून मी असं ऐकलं की भागवताचे नाथ महाराजांच्या पारायण जगद्गुरु तुकोबारायांनी भंडाऱ्याच्या डोंगरावर 1000 केली. आपल्या जीवनात एखाद दोन तरी पारायण काय आणि समजा इकडून तिकडून साधना केली ना महाराज, काय तरी ती साधना निष्काम नाही. सध्या साधना जरी केली तरी साधना निष्काम नाही. कशी आहे? चला पुढे बोलत नाही मी. गुरुजी सांगायचे, ते कडक बोलायचे. गुरुजी म्हणायचे, साधना व्यावसायिक नसावी. विठ्ठल विठ्ठल. मग कोणताही काम करायची आम्हाला वेळ आली तर खुशाल करावं महाराज, परंतु साधना व्यावसायिक नसावी, नकोच, आम्हाला काही गरज नाही. प्रारब्धानं जसा योग येईल, निर्माण होईल, त्या पद्धतीनं आम्ही आमची क्रिया करू. वस्तुस्थिती म्हणून साधक जीवन तुकोबारायांनी त्या ठिकाणी भंडाऱ्याच्या डोंगरावर पारायण केले, आत्मपरीक्षण केलं, देवजवळ करण्याचा प्रयत्न केला. सिद्ध जीवन या ठिकाणी जगाच्या उद्धाराकरता अनेक कार्य केलं. चला, आणि संत जीवन जगाचा उद्धार केला. असे तुकाराम महाराज. तुकाराम तुकाराम नाही का, नाम घेता कापे यम. कारण त्यांचं जर नाव घेतलं तर यम सुद्धा थरथरा कापू लागला. इथं यम शब्दाचा अर्थ महाराजांना अपेक्षित काय? काळ. काळ ही देवाचीच विभूती आहे. मृत्यू काय? ज्ञानेश्वरी वाचा, देवाची विभूती आहे. भगवान म्हणले हे मृत्यू माझीच विभूती आहे. कालम प्रतीक्षता. चला, आणि काळानं कोणाला सोडलं नाही आणि नामाचा प्रचार केला. हो, आणि त्या नामाचा प्रचार करून वैराग्य निर्माण केलं, प्रपंचाचा त्याग केला, प्रारब्धानुसंगानं त्या ठिकाणी वर्तन केलं आणि सर्वस्वाचा त्याग करून वैराग्याची निष्ठा प्राप्त केली. प्रपंच रचना सर्व ही भोगुन त्या गेली, अनुतापाची ज्वाळी देह बुद्धी हवी, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली, अहंता ममता दौडून निज शांती वरिली. जय जया जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळाचा जीवलग सोयरा. असे तुकाराम महाराज. मला सांगा, नामाचा प्रभाव किती होता? देवाच्या नामाचा प्रभाव आणि संतांच्या नामाचा प्रभाव, त्याच्याशिवाय अन्य साधन या कलियुगात काय साध्याच्या प्राप्ती करता फलश्रुतीदायक नाही महाराज, नाही.